सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीराम दयाळू माझा आहे अयोध्येचा ग राजा. श्रीराम दयाळू माझा आहे अयोध्येचा ग राजा. मर्यादा पुरुषोत्तम म्हणून कीर्ती पसरली ग. मर्यादा पुरुषोत्तम म्हणून कीर्ती पसरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. हो सावळी परी बोलती साऱ्या जगामध्ये गाजती. हो सावळी परी बोलती साऱ्या जगामध्ये गाजती. त्यांनीच आपुल्या शिरावरती छाया धरली ग. त्यांनीच आपुल्या शिरावरती छाया धरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. सुंदर दिसली डोळ्यात ठसली अयोध्या नगरी ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. श्रीरामाची मूर्ती माझ्या मनात भरली ग. धन्यवाद.